नमस्कार मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतंय की जीवाला सहा महिन्याची मुदत मिळालेली असते आणि त्याचमुळे तो ठरवतो की आता काही झालं तरी मी नंदिनीला आता प्रेमात पाडणार म्हणजे पाडणार. तिने जरी मला डिवोर्स पेपर दिले असले तरी मी असं काही करेल की ती स्वतःहून ते डिवोर्स पेपर फाडून टाकेल. जीवाची आता पूर्ण तयारी झालेली असते. मात्र यावेळेस त्या दोघांच्या आयुष्यात एक तिसऱ्या व्यक्तीची एंट्री होते. नंदिनी आता आनंद निवासमध्ये एक मोठा प्रोजेक्ट करणार असते. त्याचमुळे संस्थेकडून आता तिने एका नव्या मुलाची एंट्री हे झालेली असते. परंतु तो मुलगा नंदिनीच्या कॉलेजमधला असतो आणि तो सुद्धा एन जी ओसाठी काम करत असतो. त्यांच्या संस्थेमध्ये आनंद निवासमध्ये नंदिनीची मदत करण्यासाठी त्याला पाठवलेलं असतं. तर आता नंदिनी त्या मुलासोबत काम करताना पाहून जीवा आता खूप जेलस फील करत असतो. जीवा आता खूप इन्सिक्युअर फील होतो. त्याला असं वाटतं की हे नंदिनीला घेऊन जाईल, नंदिनी त्याच्यासोबत खूप निघून जाईल. तो चांगल्या प्रकारे बोलत असतो, त्याची चांगली मैत्रीण झालेली असते. आणि ज्यावेळेस त्याला कळतं की नंदिनी जीवामध्ये लवकर घटस्फोट होणार आहे, त्यामुळे तो आता दोघांना एकत्र आणण्यात त्यांची मदत करू लागतो. ज्याला वाटतं की आमचा दुरावा निर्माण करेल, पण तो त्या दोघांना एकत्र आणणार असतो. तर मिथुन काका जीवाला चांगलंच जे आहे ते सल्ला देत असतात. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.